सोलापूरचे ख्यातनाम न्युरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या बातमीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक खळबळ माजली आहे. वैद्यकीय क्षेत्रातील एक अत्यंत आदरणीय नाव, हजारो रुग्णांसाठी आशेचा किरण असलेले डॉक्टर वळसंगकर यांनी अचानकपणे जीवनयात्रा संपवल्याने आज या बातमीवरती कुणालाही विश्वास बसत नाही. प्रचंड बुद्धिमत्ता, अलौकिक कौशल्य आणि समाजातील उच्च स्थान आणि भौतिक सुबत्ता या सर्व बाबीमध्ये आघाडीवर असणाऱ्या एका व्यक्तीने इतकं टोकाचं पाऊल का उचललं असेल, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये घर करून आहे आणि या प्रश्नांचं गूढ उकलण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अशोक घुगे, Mastar Mindमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, डॉक्टर शिरीष वळसंगकर हे सोलापूर आणि महाराष्ट्रासाठी एक भूषण होते. मेंदू आणि मणक्याच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया ते लीलया पार करत असत. त्यांच्या हातखंड्यामुळे अनेक रुग्णांना जीवदान मिळाले होते. त्यांच्याकडे उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची प्रतीक्षा यादी ही नेहमीच मोठी असायची. त्यांच्यावरील लोकांचा विश्वास आणि त्यांचं कौशल्य या दोन्हींच्या गुणांमधून हे सगळं त्यांना साध्य झालं होतं. वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी मिळवलेली उंची ही प्रत्येक माणसाला थक्क करणारी आहे. इतकं यश, प्रसिद्धी, प्रतिष्ठा आणि आर्थिक संपन्नता असूनही एका क्षणात त्यांनी स्वतःवरती गोळ्या झाडून जीवन संपवण्याचा निर्णय घेतला, हे खरं तर मन सुन्न करणार आहे. बाहेरून अत्यंत कणखर, यशस्वी आणि समाधानी दिसणाऱ्या व्यक्तीच्या मनात काय वादळं आहेत आणि काय वेदना आहेत हे आज तरी कोणी सांगू शकणार नाही. हे पुन्हा एकदा या घटनेने अधोरेखित झालं आहे. आणि ही घटना केवळ एका व्यक्तीची आत्महत्या नाही, तर यशस्वी आणि प्रतिष्ठित लोकांच्या जीवनातील अदृश्य संघर्षावरती सुद्धा प्रकाश टाकणारी आहे. मानसिक आरोग्याच्या गंभीर प्रश्नावर प्रकाश टाकणारी आहे. वैद्यकीय पेशा हा अत्यंत तणावपूर्ण असतो. रुग्णांचे प्राण वाचवण्याची जबाबदारी, कामाचे अगणित तास आणि सततचा अभ्यास आणि स्वतःवरील दबाव या सगळ्यांचा परिणाम डॉक्टरांच्या मानसिक आरोग्यावरती होत असतो आणि त्यामुळे आज अशा पद्धतीचे प्रसंग त्यांच्या वाट्याला येत असतात. मानसिक आरोग्याच्या समस्यावर उपाय नाहीत हे पुन्हा एकदा या दुर्दैवी घटनेने आपल्यासमोर आले आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या जाण्याने सोलापूरच्या वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्यासारखा कुशल सर्जन, एक प्रतिष्ठित नागरिक गमावणं हे सोलापूरसाठी कधीही भरून न येणारं नुकसान आहे. आणि या घटनेतून आपण सर्वांनीच एक बोध घ्यायला हवा.
की केवळ जे आपल्याला दिसणारं यश असतं त्या यशाच्या पाठीमागं सुद्धा एक कणखर दिसणारी व्यक्ती सुद्धा असणं गरजेचं आहे. मानसिक पातळीवर अनेकदा संघर्ष करत आपण पुढे जात असतो, पण आपल्या आरोग्याकडे, आपल्या मानसिकतेकडे दुर्लक्ष होत असतं आणि त्याच्यातून अशा पद्धतीच्या घटना घडत असतात, हे पुन्हा एकदा आपल्याला म्हणावं लागत आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येमागील कारण आता समोर आलं आहे आणि ते आपण त्याच्यावरती चर्चा पुढे करतच आहोत. परंतु त्यांच्या निधनाने सोलापूरसह राज्यातील वैद्यकीय क्षेत्रात जी हळहळ आणि पोकळी निर्माण झाली आहे ती दीर्घकाळ जाणवत राहणार आहे. हा व्हिडिओ करत असताना ईश्वर त्यांच्या आत्मिक शांती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो असं म्हणून आपण हा व्हिडिओ करून कदाचित आपण शांत बसूही, परंतु या आत्महत्येने आज समाजामध्ये जे प्रश्न निर्माण केले आहेत त्याचे उत्तर शोधणं महत्त्वाचं आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर सोलापूर, कर्नाटक, आंध्र प्रदेश येथील शेकडो रुग्णांना ते रुग्णसेवा देत होते. मराठी, इंग्रजी, हिंदी, कन्नड अशा सर्व भाषा अवगत असलेले शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या SP institute of न्यूरोसायन्सची प्रतिष्ठा आज त्यांनी उभा केली. न थकता न रागवता दिवस रात्र रुग्णसेवा करत त्यांनी 2-2 3-3 दिवस घरी न जाता रुग्णांसाठी त्यांनी सेवा प्रदान केली. डॉक्टर वळसंगकर हे सामान्य रुग्णांसाठी आधारवड मानले जायचे. एका डॉक्टराचं असं अकाली जाणं हे समाजासाठी एक धक्कादायक तर आहेच, परंतु ह्या सर्व घटनेमागे नेमकी काय कारणं होती आणि हा घटनाक्रम कसा होता? शुक्रवारी 18 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता SP of neurosciences येथे रुग्णाची तपासणी करून वळसंगकर घरी परतले. रात्री 8:30 वाजता बेडरूमच्या बाथरूममधून बंदुकीच्या गोळीचा आवाज आला आणि त्यानंतर दुसरा राऊंड फायर झाल्यावर कुटुंबियांनी बेडरूममध्ये धाव घेतली. यावेळी डॉक्टर शिरीष वळसंगकर हे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले होते. रात्री 9 वाजता त्यांच्याच रुग्णालयामध्ये डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना दाखल करण्यात आलं. मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून डॉक्टर सोनाली यांच्यासह 5 तज्ज्ञ डॉक्टरांनी जवळपास पाऊण तास त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु रात्री 10 वाजून 20 मिनिटांनी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना मृत घोषित करण्यात आलं. रात्री 10 वाजून 30 मिनिटांनी पोलीस आयुक्त विजय कबाडे हे घटनास्थळी दाखल झाले आणि बेडरूम पूर्णपणे बंद केले, सील केले आणि रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी फॉरेन्सिकची टीम दाखल झाली. बेडरूममधील बंदूक, काडतुसं, रक्ताचे नमुने घेतले गेले. सोलापूरमधील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी मोठी बातमी समोर आली. आज आपण ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा करत असताना आज जी बातमी समोर आली आहे त्याच्यामध्ये hospital मध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मनिषा मुसळे माने हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आत्महत्येपूर्वी डॉक्टर वळसंगकर यांनी एक चिठ्ठी लिहिलेली होती. यामध्ये मनीषा मुसळे माने हिच्यामुळेच टोकाचे पाऊल उचलले असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या घटनेमुळे एकच खळबळ आता उडाली आहे. कर्मचाऱ्यांकडून धमकी मिळाल्याने डॉक्टर वळसंगकर तणावाखाली असल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. डॉक्टर वळसंगकरांना रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार हे कागदोपत्रीच हवे होते, त्यासाठी त्यांचा आग्रह देखील होता. पण अलीकडे रुग्णांकडून उपचारांची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती. या संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवला होता, पण त्यांचं कोणीच ऐकत नव्हतं आणि जी महिला कर्मचारी अशी रक्कम स्वीकारत होती तिला डॉक्टर वळसंगकरांनी कामावरून देखील काढून टाकलं होतं. पण नंतर या महिला कर्मचाऱ्याने कामावरून काढल्यानंतर आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती आणि त्याच्या धमकीवरून डॉक्टरांना पोलिसात तक्रार करण्याचा सल्ला त्यांच्या मित्रांनी दिला होता. मात्र डॉक्टरांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि डॉक्टरांना ते मान्य नव्हते. या प्रकरणामुळे देखील डॉक्टरांच्या मनामध्ये कुठंतरी एक ताण होता आणि यातूनच हे टोकाचं पाऊल उचलल्याची चर्चा आज खरं तर सुरू आहे. ही घटना केवळ वैद्यकीय क्षेत्रासह संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी आहे आणि हे सगळं आपण पाहिलं तर फक्त एक व्यक्ती गेली इतकंच नाही, तर एक विचार गेला, एक समर्पित डॉक्टर गेला असं आपल्याला या माध्यमातून म्हणावं लागेल किंवा म्हटल्याशिवाय आपलं दुःख हलकं होणार नाही. डॉक्टर शिरीष वळसंगकर यासारखे समाजाला पूरक असणारे डॉक्टर आणि एक संवेदनशील विचार असणारे, मन असणारे व्यक्तिमत्व जर आपल्या समाजामधून आज आत्महत्येच्या माध्यमातून दुरावत असेल तर समाज म्हणून सुद्धा आज आपल्यावरती विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज पुन्हा एकदा मानसिक आरोग्याचा प्रश्न सर्वत्र चर्चेला जात आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगू शकतो की आपण कितीही तणावाखाली असू तरी सुद्धा मानसिकदृष्ट्या सक्षम असणं किती गरजेचं आहे हे आपल्याला याच्यामधून शिकता येतं. शेवटी जाता जाता एवढंच म्हणावे लागेल की डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्यासारखे डॉक्टर आणि व्यक्तिमत्व समाजामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये जन्माला येतात, परंतु अशा त्यांच्या जाण्याने पूर्ण समाजाला त्याचं दुःख राहणार आहे आणि ती पोकळी समाजामध्ये कधीच भरून निघणार नाही. तुर्तास आपण इथेच थांबूया. धन्यवाद.